आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे रक्षाबंधन, यालाच आपण राखी पौर्णिमा असं म्हणतो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी ही राखी बांधली जाते. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाचा औक्षण करत असते. त्याचबरोबर बघा, आता या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की उद्या भद्रा काळ पण आहे, त्यामुळे कुठल्या काळामध्ये, कुठल्या वेळेमध्ये आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे. कारण बघा, भद्रा काळ म्हणजे काय, तर असं म्हटलं जातं की रावणाच्या बहिणीने भद्रा काळामध्ये रावणाला राखी बांधलेली आणि त्याच वर्षी रावणाचा मृत्यू झालेला. त्यामुळे बघा, भद्रा काळामध्ये आपल्याला चुकूनही आपल्या भावाला राखी बांधायची नाही आहे, त्याचं औक्षण देखील करायचं नाही आहे. तर कुठल्या वेळेमध्ये रक्षाबंधन किंवा राखी ही बांधायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बहिणीने ओवाळणी झाल्यानंतर एक वस्तू भावाला न विसरता द्यायची आहे. बघा, रक्षाबंधन म्हटलं की बहीण ओवाळणी झाल्यानंतर किंवा औक्षण झाल्यानंतर भाऊ बहिणीला काहीतरी गिफ्ट, भेटवस्तू देत असतो. त्याचबरोबर बहीण पण भावाला भेटवस्तू देत असते. पण या भेटवस्तूबरोबर एक वस्तू आवर्जून बहिणीने देखील भावाला द्यायची आहे. तर ती वस्तू कुठली आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण औक्षण करतो भावाचं तेव्हा बहिणीच्या ताटामध्ये भावाने आवर्जून 1 रुपयाचं नाणं तरी ठेवायचं आहे. औक्षण झाल्यानंतर कधीच बहिणीचं जे ताट आहे ते रिकामं ठेवायचं नाही. भले तुम्ही कितीही किमती वस्तू द्या, मग तुम्ही सोन्याची वस्तू द्या किंवा चांदीची वस्तू द्या, कुठलीही भेटवस्तू द्या, पण तुम्हाला 1 रुपया तरी बहिणीच्या ताटामध्ये ओवाळणी म्हणून ठेवायचं आहे. मग तुम्ही 11 रुपये ठेवा किंवा 21 रुपये ठेवा, पण तुम्हाला 1 रुपया तरी आवर्जून त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. मोकळं ताट कधीच ठेवायचं नाही, भले तुम्ही कितीही मोठं गिफ्ट तुमच्या बहिणीला द्या. छोट्या छोट्या गोष्टीत पण अत्यंत महत्त्वाच्या असतात या गोष्टी, त्यामुळे प्रत्येकाने या माहीत करून घ्यायच्या आहेत. कोणाला माहीत नसतील या गोष्टी तर व्हिडिओला शेअर करा किंवा तुम्ही तोंडी सांगा त्यांना. तर बघा, अशा प्रकारे भावाने देखील बहिणीचं ताट रिकामं ठेवायचं नाही. कमीत कमी 1 रुपयाचं नाणं तरी आवर्जून त्या ताटामध्ये ठेवायचंच आहे. आता बघा, रक्षाबंधनाचा या वर्षीचा 2024 मधला शुभमुहूर्त मी तुम्हाला सांगते. उद्या सोमवारी आहे रक्षाबंधन. तर पहाटे 5 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत हा भद्रा काळ आहे. यामध्ये चुकूनही आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची नाही, त्याचं औक्षण करायचं नाही. तर तुम्ही दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनंतर ते रात्री 9 वाजेपर्यंत रक्षाबंधन साजरे करू शकता. तुम्ही तुमच्या भावाला राखी ही मनगटावरती बांधू शकता, त्याचं औक्षण करू शकता. आता समजा तुम्हाला शक्य नाही आहे दुपारी 1:30 नंतर रक्षाबंधन करणं किंवा राखी बांधणं, तर तुम्ही काय करा, तुमची जी राखी आहे ती फक्त देऊन ठेवा तुमच्या भावाजवळ आणि कोणाकडून तरी त्याला त्या शुभ मुहूर्तामध्ये बांधून घ्यायला सांगा, तुम्हाला शक्य नसेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. फक्त आपल्याला पहाटे 5 पासून दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत म्हणजे 1:30 वाजेपर्यंत या भद्रा काळामध्ये राखी बांधायची नाही, आपल्या भावाला औक्षण देखील करायचं नाही. आता बघा, बहिणीने जेव्हा औक्षण करते भावाचं तेव्हा भाऊ तर बहिणीला देतोच गिफ्ट आणि बहिणी पण भावाला गिफ्ट देतात, काहीतरी भेटवस्तू देतात. आधी सांगितल्याप्रमाणे भावाने बहिणीच्या ताटामध्ये कमीत कमी 1 रुपयाचं नाणं तरी ठेवायचंच आहे. तुम्ही कितीही मोठं गिफ्ट द्या, पण तुम्हाला 1 रुपयाचं नाणं बहिणीच्या ताटामध्ये ठेवायचं आहे ओवाळणी म्हणून. आणि औक्षण झाल्यानंतर बहिणीने जरी भावाला एखादं गिफ्ट दिलं तरी त्या गिफ्टबरोबर तुम्हाला एक नारळ आवर्जून तुमच्या भावाला द्यायचा आहे. जरी तुम्ही गिफ्ट नाही दिलं तरी चालेल, पण एक नारळ तुमच्या भावाला आवर्जून तुम्ही औक्षण झाल्यानंतर, राखी बांधल्यानंतर तो त्याला द्यायचा आहे. बघा, हे अत्यंत शुभ मानलं जातं तुमच्या भावाच्या प्रगतीसाठी, त्याच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी. तर हा नारळ तुम्ही द्यायचा आहे तुमच्या भावाला. आता बघा, जर तुम्हाला भाऊ नसेल तर काय करायचं आहे, तर उद्या पौर्णिमा आहे, तर तुम्ही रात्री चंद्राचं औक्षण करू शकता. म्हणजे तुम्ही टेरेसवर जा, तिथे हळद कुंकू अक्षता या व्हायच्या आहेत, दूध अर्पण करायचं आहे चंद्राला आणि चंद्राला भाऊ म्हणून तुम्ही त्याचं औक्षण करायचं आहे. आणि किंवा तुम्ही एखाद्याला भाऊ मानत असाल तर त्याला देखील तुम्ही राखी बांधू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला आवर्जून चंद्राचं देखील भाऊ समजून पूजन करायचं आहे. तर या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि अशा प्रकारे आपल्याला रक्षाबंधन हे साजरं करायचं आहे. आता जो नारळ बहिणीने भावाला दिलेला आहे तर त्या नारळाची तुम्ही एखादी गोड मिठाई बनवून, गोड पदार्थ बनवून खाऊ शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना 2024 मधला उद्याचा रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त काय आहे ते कळेल, भद्रा काळ कधी आहे, कुठल्या काळामध्ये आपल्याला राखी बांधायची नाही आहे हे कळेल. त्याचबरोबर बहिणीने ओवाळणीनंतर कुठली वस्तू भावाला द्यायची आहे हे देखील कळेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती लवकरात लवकर कळेल.